हा हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी चरण काढणार आहोत आणि लक्ष्मी पावलेसुद्धा काढणार आहोत. तर ही मला एक रिक्वेस्ट आली होती, कमेंट आली होती मला एका ताईंची की लक्ष्मी पावले दाखवा. तर मी या व्हिडिओमध्ये लक्ष्मी पावले पण दाखवणार आहे आणि एक लक्ष्मी चरणची सुद्धा रांगोळी आहे शेवटी, ती तुम्ही नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, हा पहिला प्रकार आहे, सगळ्यांचा परिचित आहे हा प्रकार. लाईन्सपासून आपण हे लक्ष्मी पावले काढलेली आहेत, अगदी सोपी आहेत. लहानपणापासून आपण ही लक्ष्मी पावले काढत आलेलो आहोत, अगदी सोपी आहे ती. पण मी हा एक प्रकार तुम्हाला काढून दाखवला आहे की जे आपले बेसिक शेप आहेत रांगोळीतले त्यापासून आपण ही रांगोळी लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढत आहोत. तर आपण गोपद्मापासून, केंद्रवर्धिनीपासून सुद्धा आपण लक्ष्मीची पावले काढणार आहोत. तर बघा, आता लाईन्सपासून आपण कसे काढायचे ते पाहिले, आता आपण सर्कलपासून काढूयात. तर हा आता अगदी सिंपल प्रकार आहे, हा सगळ्यांना येईल. दोन सर्कल काढायचे एकाखाली एक आणि वरती जे बोटांचे ठसे असतात तर त्यासाठी आपण असे टिपके द्यायचे आहेत, बिंदू द्यायचे आहेत आणि त्याला असं थोडंसं हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे ते ठशांसारखं दिसेल. आणि आपण हे जे मधी पोकळ जे आहेत तर तिथे आपण लाल आणि पिवळा असे कलरसुद्धा भरू शकतो, ते अगदी खूप छान दिसतं. तर हा एक दुसरा प्रकार झाला आहे. आता आपण पुढचा प्रकार पाहूया गोपद्मांचा. गोपद्मापासून सुद्धा आपण लक्ष्मी पावले कशी काढायची ते पाहूया. तर बघा, मी अशी उभी गोपद्म काढत आहे आणि आता ह्याच्यावरती बोटांचे ठसे काढूयात. तर हा एक अगदी सोपा प्रकार झाला आहे. तर ह्यातील बरेचसे प्रकार तुम्ही काढून सुद्धा पाहिलेले असतील, पण ज्या आपल्या नवीन ताई आहेत ज्यांना माहिती नाहीत तर त्यांच्यासाठी मी हे दाखवत आहे पुन्हा एकदा. तर बघा, आता आपण पुढचा प्रकार घेऊयात. तर एस आकाराची जी शृंखला असते त्यापासून आपण आता लक्ष्मी पावले काढूयात. तर बघा, ह्या प्रकारे आपण शृंखला काढायची आहे, म्हणजे थोडक्यात आपण केंद्रवर्धिनीने चालू करायचं आहे आणि एसचा आकार काढायचा आहे. तर बघा, त्यापासून अशी सुंदर आणि सोपी अशी लक्ष्मीची पावले तयार होतात. तर आता आपण थोडा वेगळा प्रकार पाहूया. आता ह्या शृंखलेपासून आपण ही लक्ष्मी पावले काढलीत. आता आपण पुढे पाहूयात की कोयरीपासून लक्ष्मीची पावले कशी काढायची आहेत. कोयरी आपण कशी काढायची आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कोयऱ्या कशा काढायच्यात ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तुम्ही जर तो व्हिडिओ मिस केला असेल तर आपल्या चॅनलवर बघा, तुम्हाला नक्की मिळेल तो व्हिडिओ. तर बघा, आता पुढचा प्रकार घेऊया. तर ही मी एक कोयरी काढली आहे, कोयरीचा आकार दिलेला आहे.
आणि त्यापासून आता आपण लक्ष्मी पावले बनवूयात. तर एका साईडने इथं लाईन मी काढलेल्या होत्या, त्यामुळे मी फक्त आता एका साईडनेच काढलेल्या आहेत. तर ह्या प्रकारची आपण लक्ष्मी पावले नवरात्रात सुद्धा काढू शकतो किंवा आपण रोज देखील जेव्हा उंबराची पूजा करतो तेव्हा आपण ही लक्ष्मी पावले काढू शकतो. आता आपण ह्या पुढचा प्रकार म्हणजे जे आपण तुरे पाहिले होते आपल्या ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये, त्या तुरांपासून देखील आपण लक्ष्मी पावले काढणार आहोत. म्हणजेच काय, तर आपण जे काही बेसिक जे शेप शिकलो आहोत पाच बोटांच्या रांगोळींचे, तर त्या शेपपासून आपण ही लक्ष्मी पावले काढत आहोत. तर बघा, हे दोन तुरे काढले आहेत मी. आता यापासून आता आपण लक्ष्मी पावले काढूयात. तर ही झाली आपली बेसिक शेपपासून काही लक्ष्मीची पावले. आता आपण लक्ष्मी चरण कसं काढायचं ते पाहूयात. लक्ष्मी चरण पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण लक्ष्मी चरणमध्ये वेगवेगळी शुभचिन्हे काढणार आहोत.
तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Bye bye.